ह्या मेंढीची खरं तर ही जी वरची लोकर असते त्याच्या शरीरावरची, तर ती काढण्याचं काम चालू आहे. आणि पारंपरिक पद्धतीने खरं तर ती जी कैची आहे ती देखील जुन्या पद्धतीची आहे. बाबा, किती दिवसांनी कापायला येतात बरं ही केस?
ही 6 महिन्यांनी.
6 महिने.
6 महिन्यांनी. आणि आता थंडीचा मोसम आहे, तर मग थंडीच्या मोसमात कापली तर त्यांना गार बीर वाजत नाही का?
हा. काय नाही, काय नाही, गार नाही लागत. गार लागल्यावरती ह्या टायमालाच कातरणी असते आमची.
बरं, केस कापण्याचा काही टाइम असतो का?
हा, हे 6 महिन्याला, हे आम्ही एक पूस महिना आणि एक आखाड महिना. हा, मग 6 महिन्यांना आम्ही ह्या दोन वेळा आम्ही केस कापित असतो. आणि हे असे कसे, हे बारीक बारीक असतात ना, मग ते कधी मध्ये झाली मग ते आपले मग ह्याच्यावर ते सुधरत नाही मग.
हा हा
तब्येत त्याची वाढत नाही. मग हे आपण कापले का मग त्यांची तब्येत वाढत नाही मग.
असं आहे काय?
हा हा हा.
हा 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 म्हणजे केस
आता हे गारबीर काय लागायचं नाही, उलट त्याची तब्येत सुधरवलं आता.